नमस्कार मित्रांनो, shetkaryachi karamat या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण गहू लागवड कशी करायची या विषयावर आज आपण बोलणार आहोत. मित्रांनो, ज्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा, बेल आयकन प्रेस करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, गहू लागवडीसाठी आपल्याला थंड व कोरडे हवामान लागते. एकवीस ते पंचवीस डिग्री सेल्सिअस तापमान असणे आवश्यक आहे. मित्रांनो, आता आपली पूर्व मशागत काय करायची, आपल्याला जमिनीला बैलपाळी करून जमीन भुसभुशीत करायची आहे आणि रासायनिक खत टाकायचे आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण नागमोडी वाफे करून आपल्याला गहू लावायचा आहे. आता तुम्ही स्क्रीनमध्ये पाहत असाल, अशा पद्धतीने नागमोडी वाफे करायचे. गहू लागव लागवड करण्याची योग्य वेळ ऑक्टोंबरच्या पहिले पंधरा दिवस सोडून दुसऱ्या पंधरा दिवसात लागवड करावी आणि नोव्हेंबरच्या पहिल्या पंधरा दिवसात लागवड करून घ्यावी. मित्रांनो, आपण जर पेरणी केली तरी चालतं आणि असे नागमोडी वाफे करून बी लावलं तरी चालतं. असं जर आपण नागमोडी करून वाफे जर करून जर गहू लागवड केला तर आपल्याला उत्पन्न पेरल्यापेक्षा नागमोडी वाफ्याला जास्त होतं. आता मी लागवड कशी केलेली हे तुम्ही या व्हिडिओमध्ये तुम्ही पहा पाहू शकतात. चार इंचावर मी लागवड केलेली आहे. गव्हाची सुधारित जात गोदावरी एन I W दोनशे पंच्याण्णव, तपेन एन I W नऊशे सतरा, नेत्रावती एन I A W पंधरा चौदा या गव्हाच्या सुधारित जाती आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. मी असेच व्हिडिओ आणत असतोय. चला तर भेटू आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.